श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, तुमच्या राशीनुसार कोणत्या वयात उघडेल यशाचा दरवाजा, जाणून घ्या तुमचे सुवर्णयुग. आपल्या जीवनात प्रत्येकाला एक वेळ अशी येते जेव्हा नशिबाचं चक्र बदलतं आणि अचानक यश, श्रीमंती, आनंद आपल्याकडे धावून येतो. पण हा सुवर्णकाळ प्रत्येकासाठी वेगळ्या वयात सुरू होतो. आज आपण जाणून घेणार आहोत तुमच्या राशीनुसार कोणत्या वयात उघडेल यशाचा दरवाजा. कृपया हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण यात तुम्हाला तुमच्या भविष्याचा महत्त्वाचा इशारा मिळेल. 1. मेष रास. मेष राशीचे लोक ऊर्जावान, धाडसी आणि हट्टी स्वभावाचे असतात. त्यांचे आयुष्य अनेक चढउतारांनी भरलेलं असतं. लहानपणी खूप संघर्ष करावा लागतो, पण हाच संघर्ष त्यांना पुढे मोठे बनवतो. मेष राशीसाठी यशाचा खरा दरवाजा 30 ते 35 वयाच्या दरम्यान उघडतो. या वयात त्यांना करिअरमध्ये स्थैर्य, आर्थिक यश आणि समाजात ओळख मिळते. 40 नंतर या लोकांचे सुवर्णयुग सुरू होतं आणि ते स्वतःच्या मेहनतीवर साम्राज्य उभं करतात. 2. वृषभ रास. वृषभ राशीचे लोक शांत, स्थिर आणि व्यवहारकुशल असतात. त्यांना लहानपणापासूनच थोडं स्थैर्य मिळतं, पण मोठं यश उशिरा येतं. यांच्या आयुष्यातील यशाचा दरवाजा 35 ते 42 वयाच्या दरम्यान उघडतो. या वयात अचानक नशीब साथ देतं. मोठ्या संपत्तीचे योग, व्यवसायात वाढ आणि कुटुंबात सुखशांती येते. 45 नंतर वृषभ राशीचा प्रभाव समाजातही झळकू लागतो. 3. मिथुन रास. मिथुन राशीचे लोक बुद्धिमान, जिज्ञासू आणि बहुप्रतिभावान असतात. त्यांचं आयुष्य वेगवान बदलांनी भरलेलं असतं. मिथुन राशीचा सुवर्णकाळ 28 ते 35 वयाच्या दरम्यान सुरू होतो. या वयात करिअरमध्ये मोठी झेप, प्रवासाचे योग आणि नवे संधी मिळतात. पण या राशीच्या लोकांनी निर्णय घेण्यात घाई करू नये, कारण योग्य वेळी घेतलेला निर्णयच त्यांना उंचीवर पोहोचवतो. 4. कर्क रास. कर्क राशीचे लोक भावनिक, कुटुंब केंद्री आणि जपून चालणारे असतात. त्यांना लहानपणी संघर्ष असतो, पण मानसिक शक्ती प्रचंड असते. कर्क राशीसाठी यशाचा दरवाजा 32 ते 40 वयाच्या दरम्यान उघडतो. या वयात अचानक त्यांच्या मेहनतीला फळ मिळतं. कुटुंबात सुख, स्वतःचं घर आणि आर्थिक स्थैर्य येतं. 40 नंतर या राशीचे लोक समाजातही मान सन्मान मिळवतात. सिंहरास. सिंह राशीचे लोक आत्मविश्वासी, नेतृत्वगुण असलेले आणि धाडसी असतात. त्यांना लहानपणापासूनच काही प्रमाणात यश मिळतं, पण त्यांचा खरा सुवर्णकाळ 25 ते 35 वयात सुरू होतो. या काळात त्यांना कीर्ती, यश आणि अधिकार मिळतो. 40 नंतर त्यांचं जीवन स्थिर आणि प्रभावी बनतं आणि समाजात त्यांची ओळख एक मार्गदर्शक म्हणून होते. कन्या रास. कन्या राशीचे लोक व्यवहारकुशल, प्रामाणिक आणि कष्टाळू असतात. त्यांचं यश नेहमीच मेहनतीतून येतं. कन्या राशीसाठी यशाचा दरवाजा 30 ते 40 वयाच्या दरम्यान उघडतो. या वयात अचानक करिअर आणि आर्थिक क्षेत्रात प्रगती होते. 45 नंतर ते स्वतःसाठी आणि कुटुंबासाठी स्थिर जीवन जगतात.
तुळा राशी. तुळा राशीचे लोक संतुलित, कलात्मक आणि आकर्षक व्यक्तिमत्व असतात. त्यांचं नशीब बदलतं 35 नंतर. तुला राशीसाठी यशाचा दरवाजा 35 ते 45 वयाच्या दरम्यान उघडतो. या वयात व्यवसाय, परदेशी संधी आणि सामाजिक यश मिळतं. 50 नंतर हे लोक आरामदायी आणि सुखी जीवन जगतात. वृश्चिक रास. वृश्चिक राशीचे लोक रहस्यमय, शक्तिशाली आणि धाडसी असतात. त्यांच्या आयुष्यात उशिरा यश येतं, पण एकदा आलं की आयुष्य बदलून जातं. वृश्चिक राशीचा सुवर्णकाळ 35 ते 50 वयाच्या दरम्यान सुरू होतो. या काळात अचानक मोठी संधी, संपत्ती आणि मान सन्मान मिळतो. 50 नंतर ते स्वतःच्या क्षेत्रात अजेय होतात. धनुरास. धनुराशीचे लोक उत्साही, ज्ञानपिपासू आणि प्रवासप्रेमी असतात. त्यांच्या आयुष्यात चढ उतार असतात, पण नशीब मजबूत असतं. यशाचा दरवाजा 30 ते 38 वयाच्या दरम्यान उघडतो. या वयात मोठे प्रवास, परदेशी यश आणि अचानक आर्थिक वृद्धी दिसते. 40 नंतर त्यांचा प्रभाव समाजात वाढतो. मकर रास. मकर राशीचे लोक मेहनती, शिस्तबद्ध आणि गंभीर स्वभावाचे असतात. त्यांचं मोठं यश उशिरा येतं, पण स्थिर असतं. मकर राशीसाठी यशाचा दरवाजा 40 ते 50 वयाच्या दरम्यान उघडतो. या वयात करिअरच्या शिखरावर पोहोचतात आणि समाजात आदर मिळवतात. 50 नंतर त्यांचं आयुष्य अत्यंत समाधानकारक असतं. कुंभरास. कुंभ राशीचे लोक स्वतंत्र विचाराचे, कल्पक आणि थोडे वेगळ्या मार्गाने चालणारे असतात. त्यांचं नशीब अचानक बदलतं. कुंभ राशीचा सुवर्णकाळ 35 ते 45 वयाच्या दरम्यान सुरू होतो. या काळात त्यांच्या आयुष्यात अप्रत्याशित यश, शोध आणि प्रसिद्धी मिळते. 50 नंतर ते आपल्या क्षेत्रात दिग्गज होतात. शेवटची रास मीनरास. मीन राशीचे लोक भावनिक, कलात्मक आणि आध्यात्मिक असतात. त्यांच्या आयुष्यात संघर्ष लवकर सुरू होतो, पण यश उशिरा येतं. मीन राशीसाठी यशाचा दरवाजा 38 ते 50 वयाच्या दरम्यान उघडतो. या वयात त्यांना आर्थिक स्थैर्य, कुटुंबातील समाधान आणि आध्यात्मिक यश मिळतं. 50 नंतर त्यांचा काळ अत्यंत शांत आणि समाधानी असतो. मित्रांनो, प्रत्येकाची राशी वेगळी आणि जीवनाचा प्रवास वेगळा असतो. कधी कधी संघर्ष लवकर संपतो तर कधी उशिरा. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, मेहनत, संयम आणि विश्वास असेल तर यशाचा दरवाजा नक्की उघडतो. कमेंटमध्ये लिहा तुमची रास कोणती आणि कोणत्या वयात तुमचा सुवर्ण काळ येतोय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.